कार्यक्रमाच्या प्रसंगी सुरुवातीला इथं उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव यांना आजच्या या पत्रकार दिनाच्या माझ्याकडून, प्रशासनाकडून अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपण सर्वजण इथे एक दीपस्तंभ म्हणून कार्यरत असलेले या तालुक्यामध्ये असेल, शहरामध्ये असेल, वेगवेगळ्या आपल्या गावांमध्ये असेल, की तिथल्या जसं आता माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की जे काही आपल्यातल्या दोष आहेत, त्रुटी आहेत, जिथं आपल्याला जिथं मर्मावर बोट ठेवणं म्हणतो आपण, तर ते मर्मावर बोट ठेवण्याचं काम जे आहे ते आपल्यातलेही पत्रकार मंडळी सगळेजण वेळोवेळी करत असतात. खरं तर पत्रकार दिनाच्या दिवशी मला नेहमी म्हणजे जवळजवळ आता प्रशासनात येऊन 11 वर्ष होत आहेत, 11 वर्षातल्या प्रत्येक पत्रकार दिनाला मी जिथं असेल तिथं मी जातोय, पण तिथे गेल्यानंतर मला नेहमी प्रश्न पडतो की तिथे गेल्यानंतर तहसीलदार म्हणून बोलावं की जुना पत्रकार म्हणून बोलावं, काय तो प्रश्न मला नेहमी पडतो. आणि मी तिथल्याच लोकांना विचारतो की तुम्ही सांगा कोणत्या अँगलनं बोलू दे. म्हणजे ज्या वेळेला आपण एखाद्या खुर्चीवरती बसतो, एखाद्या जबाबदारीच्या पदावरती येतो, त्याचे आयाम वेगळे असतात, त्याचे अँगल्स वेगळे असतात. आणि ज्या वेळेला आपण पत्रकारिता करत असतो त्याचे आयाम वेगळे असतात, त्याचे अँगल वेगळे असतात आणि त्या पद्धतीनं आपण ते करत असतो. आपण ज्या वेळेला एका ठिकाणी बसतो त्यावेळेला आपल्याला ती बाजू योग्य कशी आहे किंवा अयोग्य कशी आहे ही दिसते. त्याच्या ज्या वेळेला अँगलनं आपण विचार करतो त्यावेळेला तिथले काही वेगळेच आयाम असू शकतात. तर तोच प्रश्न मी पण तुम्हाला विचारतो की कुठल्या अँगलनं बोलू दे?
आज पत्रकार म्हणून बोलत
अगदी बरोबर. आणि हेच उत्तर मला 11 वर्ष झालं मिळत आहे आणि खूप चांगलं आहे. त्याचं कारण असं सांगतो की आज जे काही तुम्ही मला इथं अध्यक्ष नेमलं किंवा अध्यक्ष म्हणून तुम्ही माझा सन्मान केलात आणि एक तहसीलदार म्हणून जे काही मी पदावरती आहे त्या पाठीमागं फक्त आणि फक्त पत्रकार आहे. पत्रकारिता मी केलेली होती, पत्रकार मी होतो म्हणूनच मी अधिकारी होऊ शकलो, हे मला अगदी अभिमानानं सांगावं. त्याचं दुसरं कारण असं आहे की ज्या वेळेला मी राज्यसेवेच्या इंटरव्ह्यूला होतो तर साहेबांना माहिती आहे, माझ्या साहेबांना, की इंटरव्ह्यूला ज्या वेळेला होतो त्यावेळेला साधारणतः एक 26-27 मिनिटाची माझी इंटरव्ह्यू झाली, तर त्यातले कमीत कमी 20-21 मिनिटं फक्त पत्रकारितेवर प्रश्न विचारले आणि त्या पत्रकारितेचे प्रश्न झाल्यानंतर मग माझे इतर काही माझं फार्मसी वगैरे झालं होतं तर त्यावरती प्रश्न विचारले. पण पूर्ण बॅचलर ऑफ जर्नलिझम आणि जर्नलिझम करत असताना जे काही तुम्ही केलं त्याच्यावरती आणि जे काही सध्या समाजामध्ये चाललेलं आहे याच्यावरती म्हणजे अगदी माझ्या जे प्रश्नांचा ओघ होता तो अगदी स्वीडनपर्यंत गेलेला होता. स्वीडनचं येते का लक्षामध्ये कुठला विषय असू शकतो? त्यावेळेला तो अगदी याच्यामध्ये होता की स्वीडनचे जे पत्रकार होते तर ते काय करत होते की पूर्ण जगभरातल्या ज्या काय म्हणतो आपण त्याला, आपलं जे संरक्षण खातं जे असतं त्या संरक्षण खात्यातल्या ज्या बातम्या आहेत ते ते बाहेर काढत होते.
पूर्ण देशभरातल्या, म्हणजे सगळ्या जगातल्या. आणि त्याच्या पाठीमागं म्हणजे ब्रिटनची पोलीस, अमेरिकेची पोलीस, सगळेजण त्याच्या पाठीमागं लागलेले होते. आणि ते पत्रकार जे होते ते स्वीडनमध्ये जाऊन थांबलेले होते. म्हणजे असं सारखं देश बदलत होते. म्हणजे एक पत्रकार अख्ख्या जगाला कसा कामाला लावू शकतो हे ते एक उदाहरण होतं. आणि त्याच्याबद्दल पण मला त्या इंटरव्ह्यू मध्ये प्रश्न विचारलेले होते. त्यातलं एक जाता जाता म्हणून, म्हणजे आता तो एक प्रसंग आहे आणि योग आहे म्हणून सांगतो की इंटरव्ह्यूला सकाळी समजा 11ला बोलवलेलं होतं आम्हाला आणि जाताना मी मुंबईला लोकलमधून गेलो, माझ्या मित्राच्या घरी थांबलेलो होतो आणि लोकलमधून इंटरव्ह्यूच्या ठिकाणी पोहोचलेलो होतो. तर त्यांनी मला प्रश्न काय विचारला की तुम्ही आता कसे आहात? मग त्यांना मी सांगितलं की मी लोकलमधून आलो. तर तुम्ही लोकलमधून इथं पोहोचेपर्यंत पत्रकारितेच्या अँगलनं तुम्हाला लोकलमध्ये काय दिसलं आणि त्याच्यावर तुम्ही एखादी बातमी किंवा एखादा आर्टिकल तयार करायचं झालं तर तुम्ही काय कराल, असा प्रश्न विचारला. आता साहेबांना माहिती आहे की ज्यावेळेला आपली इंटरव्ह्यू असते त्यावेळेला इथे बाकीचं जग दिसतच नाही, कारण ते जे काही टेन्शन असतं की म्हणजे पूर्व परीक्षा पास करून, मुख्य परीक्षा पास करून आपण त्या इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचलेलो असतो आणि तिथं जर आपल्याला काय झालं तर पुन्हा सापशिडीसारखं पहिल्या पूर्व परीक्षेला यावं लागतं. त्यामुळं तिथपर्यंत पोहोचेपर्यंतचा जो कालावधी असतो तो पूर्ण एक टेन्स मध्ये असतो आपण, की आपल्याला काय विचारलं जाईल, कसं विचारलं जाईल, व्यवस्थित होईल का असं. आणि ते लोकलच्या गर्दीमधून जे काही कपडे आपण घातलेले असतात ते सगळे कपडे एकमेकाला घासून उभा राहून सगळे घामाने खराब झालेले असतात. तर अशा स्थितीमध्ये ज्यावेळेला आपण इंटरव्ह्यूला बसतो त्यावेळेला असा काय एखादा प्रश्न येईल हे अपेक्षित नसतं, किंवा आपण जी तयारी केलेली असते त्याच्याही पुढचं त्यांनी सुरुवात करतात. जिथं आपली तयारी जाऊन थांबते तिथं त्यांची सुरुवात चालू होते. मग जे काही आपलं संचित आहे किंवा ज्या काय आतापर्यंत आपण अनुभव केलेला आहे, भोगलेला आहे, हेच आपल्याला तिथं बोलावं लागतं. तर त्यांनी तसं एकदम मला विचारल्यानंतर मला क्लिक नाही झालं की आता काय बोलावं, पण एकदम मला सुचलं. मी त्यांना सांगितलं की मी आता येत असताना गाडीमध्ये की काही पेन विकणारे होते, काही जण हातात ते दगड घेऊन असे वाजवणारे मला काही लोक दिसली ट्रेनमध्ये, आणि मग त्यांची लाईफ कशी आहे, ही मुलं शाळा कशी शिकतात किंवा शिकत का नाही, मग यांची लाईफ कशी आहे, यांचा लाईफ सुधारण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, अशा अँगलनं मी आर्टिकल तयार करेन म्हटलं. तर ते त्यांना उत्तर चांगलं वाटलं, म्हणजे अचानक सुचलेलं उत्तर होतं. तर अशी जी मी तुम्हाला सांगितलं की जवळजवळ 20-22 मिनिटं जी होती ती पत्रकारितेच्या याच्यावरती प्रश्न माझे झालेले होते आणि त्यामुळेच कदाचित इंटरव्ह्यू मध्ये चांगले मार्क्स पडले आणि नंतर जे फायनल सिलेक्शन झालं त्यामध्ये सिलेक्शन झालं आणि आज त्यामुळे मी तुमच्यासमोर उभा आहे. म्हणून मी पुन्हा एकदा म्हणतो की जे काही इथं आहे ते पत्रकार. आता तुम्ही म्हणाल की पत्रकाराच्या अँगलनं बोलावं. मी ज्या वेळेला म्हणजे आमचे पत्रकार हे चालू होतं, बॅचलर ऑफ जर्नलिझम माझं सुरू होतं, तर त्यावेळेला आपले बरेच जे त्यावेळेचे अगदी दिग्गज पत्रकार आहेत ते सेमिनारसाठी किंवा एखाद्या लेक्चरसाठी यायचे. तर त्याच्यामध्ये एकदा कुमार केतकर सर आलेले होते आमच्या लेक्चरला. एक ते लेक्चर जे बलवडी म्हणून गाव आहे सांगली जिल्ह्यातील, तर त्या बलवडीमध्ये त्या ह्याच्यामध्ये झालं होतं ओपनमध्ये, आणि तिथं ते आलेले होते आणि तिथं त्यांचं लेक्चर वगैरे सगळं झालं. लेक्चर झाल्यानंतर मी त्यांना भेटायला गेलो. त्यांना मी सांगितलं की मला मूळ माझा इंटरेस्ट स्पर्धा परीक्षा आहे आणि स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला जे काही लिखाण करावं लागतं, जे काही वाचन करावं लागतं, त्याच्यासाठी म्हणून मी पत्रकारिता केली किंवा करत आहे. तर मला प्रशासनामध्ये पत्रकारितेचा उपयोग कसा होईल?
की मी ते तर काय करायला पाहिजे त्यांनी विचारलं. तर ते म्हणाले की प्रशासन आणि पत्रकारिता हे दोन्ही एक जवळच आहे. तू ज्या वेळेला प्रशासनात जाशील त्यावेळेला तुझ्या लक्षात येईल की दोन्ही गोष्टींचा किती एकमेकांशी जवळचा संबंध असतो. त्यामुळे तू जे काही आता करत आहेस ते अगदी चांगल्या पद्धतीने कर. आणि त्यांचं एक वाक्य होतं की डीप वाचन कर आणि सर्वांगीण विचार कर. कुठलाही एखादी गोष्ट घेतली तर त्याचा सर्वांगीण म्हणजे संपूर्ण बाजूने विचार करायचा, एकांगी विचार कुठल्याच गोष्टीचा करायचा नाही. आणि त्यांनी त्यावेळेला मला त्यांचं बदलता भारत नावाचं पुस्तक दिलं होतं, अजूनही माझ्याकडे आहे. सकाळी मी इकडे खास तुम्हाला दाखवायला आणण्यासाठी शोधत होतो, ते मला मिळालं नाही लवकर. तर ते एक आठवण आहे. त्याच्यानंतर उत्तम कांबळे सर एकदा आलेले होते. तर उत्तम कांबळे सरांनी त्यांच्या लेक्चरमध्ये असं सांगितलेलं होतं की ते आपल्यासाठी पण सगळ्यांच्यासाठी आवश्यक आहे की आपण पत्रकारिता करतो, आपण रोज वेगवेगळ्या बातम्या लिहितो किंवा एखादा विषय ऐरणीवर आणतो, पण ॲज अ patrkar म्हणून, ॲज अ वार्ताहर म्हणून ज्यावेळेला आपण काम करतो त्यावेळेला आपले जे अनुभव आहेत ते आपण लिहायला शिकलो पाहिजे. आपण काय करतो की फक्त बातमी लिहितो, ती पाठवतो, दुसऱ्या दिवशी ती प्रसिद्ध होते आणि तिसऱ्या दिवशी आपण ती स्वतः विसरून जातो. तर आपण सुद्धा त्यावरती लिहिलं पाहिजे. म्हणजे आपण एखादा विषय घेतलेला असेल तर त्या विषयानं काय परिणाम झाला आणि त्याच्यानंतर पुढे काय काय होत गेलं. म्हणजे उत्तम कांबळे सरांचं जर तुम्ही लिखाण बघितलं तर सगळं त्यांचं जे काही जगलेले आहे तेच त्यांचं लिखाण आहे. आई समजून घेताना असेल किंवा डोंगरावरची काही फुले ही पुस्तकं असतील, हे सगळे तेच आहे. त्यांनी जे काही जगलेले आहे त्यांचं पत्रकारिता करत असताना ते आपल्यासाठी सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे की आपण जे काही करतोय ते पुस्तक रूपानं कधीतरी यावं यासाठी आपलं रोजचं जर लिखाण जर केलं तर त्याचं नक्कीच कुठेतरी एखादं पुस्तक होऊ शकतं. आणि मला असं वाटतं की आज जसं आपण पत्रकार दिनाचा कार्यक्रम घेतोय, बरोबर 6 जानेवारी 2025 ला आपल्यातलंच एखाद्याचं पुस्तक प्रकाशन या निमित्तानं आपण पुढच्या वर्षी करावं, तर ते काय काहीतरी वेगळेपणा आणि आपल्यातील जे काही कलागुण आहेत, आपली लिखाण शैली आहे त्याला थोडासा वाव दिल्यासारखं होऊ शकतं. आणि
दोघांची पुस्तक प्रकाशित झाले, तिघांची करू 25 रौप्य महोत्सव.
झालेले आहे. गुड गुड. आणि तिसरं उदाहरण मला द्यायचं होतं ते म्हणजे संजय आवटे सरांचं, कितीही आलेले होते. तर संजय आवटे सरांनी मला काय सांगितलं होतं, मला म्हणजे आम्हाला लेक्चरमध्ये त्या ठिकाणी एक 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 वाक्य सांगितलं होतं, ते माझ्या अगदी चांगलं लक्षात आहे. कुमार केतकर सरांनी सांगितले की कुठल्याही गोष्टीचा एकांगी विचार करायचा नाही, सर्वांगीण विचार करायचा. तसंच उत्तम कांबळे सरांनी सांगितलं की तुम्ही जे काय करता ते फक्त पत्रकारिता म्हणून करू नका, तर आयुष्य म्हणून ते जगा आणि लिहून काढा, लिखाण करा. आणि संजय आवटे सर ज्यावेळेला आले होते तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की आपलं लिखाण असं पाहिजे की त्यातून पुढच्याला तर समजेल, परंतु समजायला त्याला जड गेलं पाहिजे. म्हणजे तुमचे काही वाक्य असे असतील पाहिजे की त्याचे इतके अर्थ निघाले पाहिजेत, ज्याला जसं पाहिजे तसं त्याने घ्या. तर अजून जर तुम्ही त्यांचं लिखाण वगैरे पाहत असाल किंवा तुम्ही त्यांचे कमेंट्स वगैरे असतात फेसबुकला वगैरे, त्यांचे हे असतात, लेख असतात, तुम्ही जर ते बघितलं तर एक किंवा दोन ओळीमध्ये ते असं काही सांगून जातात की आपण बराच उशीर विचार करत राहतो त्या गोष्टींच्यावर.
खूप विचार करत राहतो. मग मला कधी कधी असा प्रश्न पडतो की अरे एवढी व्यासंगता या लोकांच्यामध्ये येते कुठून, एवढं त्यांचं मेंटॅलिटी जे आहे किंवा एवढं जे त्यांचं बुद्धिमत्ता असेल किंवा विचारशक्ती असेल ही येते कुठून? तर त्याच्यासाठी दोन तीन गोष्टी असतात. एक, स्वतः जगलेला असलं पाहिजे, स्वतः अनुभव घेतलेला असला पाहिजे, लिखाण करत असलं पाहिजे. आणि जसं तुमच्याकडे पण लोक भरपूर येतात, आमच्याकडे पण प्रशासनामध्ये लोक भरपूर येतात, तर असं आपल्याला माणसं वाचायची सवय लागली पाहिजे. पुस्तकं तर आपण वाचलीच पाहिजेत, पण पुस्तकासोबत माणसं पण वाचली पाहिजेत. आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून ज्या वेळेला आपण एखादी लेखनकृती असेल किंवा आणि काय असेल हे तयार करू, त्याच्यामध्ये असणारा जो दर्जा आहे, त्याच्यामध्ये असणारा जो कंटेंट आहे तो जगावेगळा होऊन जातो, एक वेगळाच उंचीवरती पोहोचला होऊन जातो. तर असे या तिघांचं अजूनही मी ते सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो नेहमी. तर हे जे आहे हे मला यातून सांगायचं हे होतं की आपण ज्यावेळेला एखादी गोष्ट करतो तर ती गोष्ट चिरंतर किंवा थोडीशी निरंतर राहणारी केली तर त्याचा फायदा होऊ शकतो. आता मला प्रॅक्टिकली हे माहिती आहे की आपण ज्यावेळेला एखादं दैनिकामध्ये काम करत असतो तर त्यावेळेला आपण फक्त ते बातमी देणं एवढाच आपला तिथं उद्देश नसतो, तर त्याचबरोबर आपल्याला दिवाळी येत असते, वर्धापन दिन येत असतो, या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यासाठीचं प्रेशर आहे, हे सगळं मी झेललेलं आहे. हे सगळं मला माहिती आहे त्याचं किती प्रेशर असतं, कसं तुम्हाला टार्गेट दिले जातात आणि ते टार्गेट कंप्लीट करण्यासाठी कशा पद्धतीने बोललं जातं आणि तुमचं एवढं पण वजन नाही काय, हे नाही काय, जे काय बरोबर असतील कदाचित ते तुमचे, म्हणून तुमच्यातून ते उत्स्फूर्त बोलणं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी मी पण सहन केलेल्या आहेत, मी बघितलेल्या आहेत, मी अनुभवलेल्या आहेत, मी त्यातून गेलेलो आहे. मी लोकमतमध्ये ज्यावेळेला होतो तेव्हा मला जे सिलेक्ट करणारे नजीर शेख सर होते, आता ते संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. तर त्यांनी त्यावेळेला मला सांगितलं होतं की तू विषय सुचव, तू जर राज्यसेवेचा अभ्यास करतोस तर तुझ्याकडे कंटेंट जास्त आहे, तू आम्हाला विषय सुचव. मग मी त्यांना बरेच विषय सुचवले होते. एक विषय मी मिरजेतला त्यांना सांगितलेला होता, तर त्यांनी तो सांगितला की अतिशय चांगला विषय आहे, परंतु ही दगड खायचे काम आहेत, त्यामुळं तुझा विषय तुझ्यात माझ्यातच ठेव. मग त्यांनी त्यानंतर परत त्यांनी मला कधी विषय सुचव म्हटले नाही. तर त्यांच्या लक्षात आलं की कसं आहे की आपण इमोशनली एखादी गोष्ट विचार करणं आणि प्रॅक्टिकली त्याच्या फील्डवरती काय परिणाम होऊ शकतात हे विचार करणं ही पण गोष्ट असते. कधी कधी काय होतं की आपल्या एखाद्या वाक्यामुळं जर समजा समाजातली किंवा गावातले एखादं वातावरण बिघडू शकलं, सामाजिक दोष निर्माण झाले किंवा काय म्हणू आपण त्याला कायदा सुव्यवस्थेची स्थिती निर्माण झाली, तर ऑटोमॅटिक त्याचा जो परिणाम आहे तो प्रशासनावरती पडत असतो आणि त्याला आपण कुठंतरी दोषी नसावं म्हणून ते त्यांनी ते सांगितलं होतं. ही सुद्धा शिकण्यासारखीच गोष्ट आहे की आपण ज्यावेळेला एखादी गोष्ट उत्साहाने सांगतो की आपण असं असं करू, परंतु त्याचे जे आयाम आहेत, इतर आयाम, की हे केल्यानं काय होऊ शकतं याचा पण विचार केला पाहिजे की जे त्या लेवलला बसलेले जे आहेत, म्हणजे जिल्हा प्रमुख म्हणून असतील किंवा त्याच्यावरती बसलेले आहेत, हे सगळं ते विचार करत असतात. म्हणून कदाचित आपल्याला असं वाटतं मी बातमी पाठवली होती परंतु ती लागलीच नाही, ते असं झालं तसं झालं, ते तसं नसतं. त्याच्या पाठीमागं ते त्यांचे अँगल वेगळे असतात, म्हणून कदाचित तो त्यावेळेचा विषय निघालेला असतो. आता माने साहेबांनी जांभेकरांच्या बद्दल सांगितलं, आचार्य बाळशास्त्री जांभेकर की ज्यांचा जन्म 6 जानेवारीला झालेला होता, 6 जानेवारी 1812, आणि त्यानंतर 1832ला दर्पण पहिल्यांदा आलं. दर्पण साधारणतः 1840 पर्यंत चाललं. त्यांनी सांगितलं तसं त्यावेळची ब्रिटिश परिस्थिती आणि ब्रिटिश परिस्थितीमध्ये झुंजणारा एक माणूस, त्याला सामना करणारा एक माणूस जे म्हणजे जांभेकर. आणि त्यावेळची परिस्थिती अशी होती की मराठीमध्ये जर सांगितलं तर ते आपल्याला कळेल, परंतु आपल्याला नेमकं काय म्हणायचं हे ब्रिटिशांना कसं कळणार, हाही मुद्दा होता. आणि म्हणून त्यांनी त्या दर्पणमध्ये दोन भाग केलेले होते की एका बाजूला मराठी, एका बाजूला इंग्रजी. म्हणजे त्याच्यामध्येच मराठी आणि इंग्रजी, की इकडं जे काय मराठी ते आपली लोक वाचतील, तिकडं जे इंग्रजी आहे ते ते वाचतील, आणि नक्की समाजामध्ये काय चाललेलं आहे, नक्की समाजामधल्या काय प्रश्न आहेत, तळागाळामध्ये काय अडचणी आहेत हे ब्रिटिशांना समजेल. आता ऍक्च्युली ब्रिटिश हे काय तुमच्या अडचणी सोडवायला आलेलेच नव्हते, ते अडचण कुठे सोडवत होते, त्यांना त्यांचे साम्राज्य विस्तार करत असताना जे काय अडथळामध्ये येईल तो दुरुस्त करत होते आणि तो दुरुस्त करण्यामध्ये आपला विकास होत होता. हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे ज्या वेळेला त्यांनी रेल्वे चालू केली भारतामध्ये, तर ती रेल्वे भारतातल्या लोकांना फायदा व्हावा आणि भारतातल्या लोकांचं दळणवळण व्हावं हा विषयच नव्हता त्यांचा. तर त्यांचा जे काही व्यापाराचा विस्तार पूर्ण भारतभर झालेला आहे, त्यांचं जे काही वसाहती होत्या आणि त्या वसाहतीमधून जो काही व्यापार चालायचा आणि ती जी साधनं होती ती एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी लवकर पोहोचावी हा त्या ठिकाणी उद्देश त्यांचा होता. पण पर्यायाने त्याचा ऑटोमॅटिक आपल्याला फायदा झाला. सेम तसंच तार यंत्राचं होतं. तुम्ही 1857च्या उठावातलं जर बघितलं तर 1857चा उठाव फार मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि तो पहिला स्वातंत्र्य समर आहे असं पण त्याला सावरकरांनी म्हटलेलं होतं. तर एवढा मोठा ज्या वेळेला उठाव झाला त्यावेळेला एका जो त्यावेळेचा जो उठाववाला होता, एक क्रांतिकारक असेल त्यातला, त्यांनी एक वाक्य नंतर म्हटलेलं होतं उठाव सगळा संपल्यानंतर की आम्ही ब्रिटिशांना अडवून ठेवण्यासाठी रस्ते बंद केले, रस्ते खोदले, त्याच्यानंतर रेल्वेचे जे काही रूळ होते ते उद्ध्वस्त केले, रेल्वेचे रूळ उखडून टाकले, परंतु आम्हाला हे लक्षातच आलं नाही की आम्ही एवढं सगळं त्यांचा खालचा सगळा पूर्ण बंदोबस्त केला, आमच्यापर्यंत त्यांचे ब्रिटिश पोलीस पोहोचणार नाही, त्यांना कुठली रसद पोहोचणार नाही, त्यांना कुठल्या गोष्टी मिळणार नाही, ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही व्यवस्था केली आणि हे सगळे रस्ते रेल्वे सगळे उखडून टाकले, पण आमच्या डोक्यावरून गेलेल्या तारेनं आमचा घात केला.
नाही नाही,
हे त्याचं वाक्य होतं. आणि त्यांच्या आपल्या लोकांच्या त्यावेळेला लक्षातच आलं नाही की आपण रेल्वे उकडले, आपण रस्ते उकडले, पण वरून चाललेली जी काही तारेची लाईन होती त्या लाईन मधून कुठल्या ठिकाणी उठाव होत आहे, कुठल्या ठिकाणी किती लोक आहेत, कोणत्या ठिकाणी जास्त पोलिसांची गरज आहे, हे सगळं त्या तारायंत्राच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचत होतं.
एक हे सकाळी काय त्यांचं आपला नमुना होता, त्यांचं गावात
आणि यामुळे मग तो आपला उठाव जो काय होता तो अपयशी झाला हे आपल्याला नंतर कळतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा वापर त्यांनी केला, परंतु हे करत असताना नेमक्या कुठल्या गोष्टी आहेत की त्याच्यावरती ब्रिटिश प्रशासनाचं लक्ष असायला पाहिजे हे दाखवण्याचं काम बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पणच्या माध्यमातून पहिल्यांदा चालू केलं.
त्यांच्याकडनं फक्त माहिती घेऊन मी फक्त फोन करून टाकणार होता.
मग 6 जानेवारी हा तसा बघितलं तर आजचा दिवस हा खूप वेगवेगळ्या अँगलनं पण महत्वाचा आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर आज 6 जानेवारी जांभेकरांचा जन्मदिवस आहे. आज 6 जानेवारी मराठी पत्रकार दिवस आहे. आज 6 जानेवारीला जर तुम्ही बघितलं की कपिल देव यांचा सुद्धा जन्मदिवस आहे. त्याच्यानंतर AR Rahman यांचा सुद्धा आज जन्मदिवस आहे. त्यानंतर ब्रेल लुई, जे ब्रेल लिपी ज्यांनी अंधांसाठी शोधून काढलेली होती, त्यांचं निधन आजच्या दिवशी झालेलं होतं.
वाढदिवस आहे काय?
ओम पुरींचं निधन आजच्या दिवशी झालेलं होतं.
वाढदिवस 4
म्हणजे कितीतरी अशा गोष्टींचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी काही त्यांचे बीड काहीतरी नावाचे एक हे होते, त्यांच्यावरती तुलना केलेली होती, तुला ती सुद्धा आजच्याच दिवशी केलेली होती. म्हणजे ह्या 6 जानेवारीचं एक हे आहे, महत्व आहे. आणि त्या 6 जानेवारीच्या महत्वाच्या निमित्तानं आज आपण जरी फक्त जांभेकर आणि त्यांची जयंती आणि पत्रकार दिन या निमित्तानं जरी एकत्र येत असलो तरी त्याला वेगवेगळे अँगल आहेत. आणि ज्या वेळेला मी पत्रकारिता करत होतो त्यावेळेला मी वक्तृत्व स्पर्धा, जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आजच्या दिवशी घ्यायचो आम्ही. म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून त्या स्पर्धा चालू व्हायच्या, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील वेगवेगळे युवक एका ठिकाणी येतील आणि त्यांच्यामधून आपण जे काही विषय देऊ त्यांना, त्या विषयांच्या मध्ये त्यांचं थिंकिंग काय आहे. म्हणजे तुम्ही जर आजकाल बघत असाल की आपल्या घरामधला म्हणजे जन्मल्यानंतर त्याचे ज्यावेळेला हात मुलाच्या हालात चालू होतात त्या हातातच मोबाईल आहे. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. म्हणजे मूल एखादं रडायला लागलं तर त्याला शांत करायला हातात मोबाईल दिला जातो. पण ज्या वेळेला ते मोबाईल दिला जातो त्याचे किती वाईट परिणाम होतात ते आपल्याला नंतरच्या काळामध्ये दिसत आहेत. आज आपण तुम्ही बघितलं की मुलांना आपल्या कंटिन्यू सांगावं लागतं की अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर आणि थोडासा ते मोबाईल हाताला बाजूला ठेव, हे आपल्याला सांगावं लागतंय. म्हणजे तुम्ही जर विचार केला दुसऱ्या अँगलनं जर आपल्याला हे सांगावं लागतंय तर त्याची स्वतःची जी विचारशक्ती आहे त्या विचारशक्तीचा तो वापर करणार कधी? आणि मग ज्या वेळेला त्याला 10वीला 12वीला मार्क्स कमी पडतील, त्याचं करिअरला प्रॉब्लेम येईल, त्यावेळेला आपण म्हणतो की नाही ते झालंच नाही, बरं माझं नाही, माझ्या मुलाचं नाही झालं, ते झालं नाही, पण इतरांचं तरी कुठं झालं नाही. पण त्याला कुठेतरी आपण दोषी असतो. आपण त्यांची विचारशक्ती कुंदवून टाकत आहे मोबाईल हातामध्ये देऊन. कारण त्या रील्स आहेत, रील्स तुम्ही स्वतः जर बघायला गेलात तर रील्स एकदा बघायला चालू केली की त्यात कसे 1 तास, 1.5 तास, 2 तास जातात आपल्याला समजत नाही. मग आपली तर मुलं आहेत, मग त्यांना तर ते जास्त इंटरेस्टिंग वाटतं आणि त्यामुळं मग ते आपली जी काही येणारी पिढी आहे ती विचार खुंटणारी किंवा विचार ब्लॉक होणारी होत आहे. तर हे जर त्यांचे विचार कुठेतरी जागृत करायचे असतील, त्या विचारांना खतपाणी घालायचं असेल, त्या विचारांना बाहेर काढायचं असेल तर आपल्यासारख्या संघटनांना समोर यावं लागेल. आणि त्यांनी जर अशा वक्तृत्व स्पर्धा किंवा निबंध स्पर्धा असेल किंवा अशा कुठल्या तरी स्पर्धा की ज्या मुलांना मोबाईल पासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करतील. मी माझी जी इरादा नावाची संस्था आहे तिथे आम्ही चालू केलेलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी वाचन दिवस, पूर्ण दिवस वाचन, म्हणजे सकाळी 6 वाजता वाचन चालू आणि संध्याकाळी 6ला बंद. तर जो विद्यार्थी सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कंटिन्यू पुस्तक वाचत बसेल त्याला आम्ही पुरस्कार देतो. म्हणजे पूर्ण 12 तासामध्ये त्याच्या हातामध्ये एकदाही 1 मिनिटही मोबाईल जाणार नाही. कदाचित तिने असं आपण समजूया की त्या 12 तासातले फक्त 2 तास किंवा 3 तासात त्याचं कॉन्सन्ट्रेशन झालेलं असेल आणि तेवढेच 2-3 तासातलं त्याला कळलं, बाकीचे 9 तास वाया गेलेले असतील. पण ह्या 9 तासामध्ये तो त्याचे डोक्यामध्ये विचार किती वेळा आलेले असतील की मी मोबाईल पासून लांब आहे, मला मोबाईल बघावं असं वाटतंय. आपण सुद्धा बघा, एक 5-10 मिनिटं जरी मोबाईल आपल्या बाजूला गेला तर आपल्याला कसं वाटतं. हे आपण मोबाईल ॲडिक्ट झालोय. जर विद्यार्थी पण असेच ॲडिक्ट होत राहिले तर आपल्याला पुढचा काळ अवघड आहे. म्हणून विशेषतः पत्रकार संघ असेल आणि अशा ज्या चांगल्या संस्था आहेत त्यांनी पुढे येऊन विद्यार्थ्यांच्यासाठी जर काहीतरी केलं की आजच्या दिवसाच्या निमित्तानं वक्तृत्व स्पर्धा आणि जर राज्यस्तरीय जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा ठेवले तर खूप चांगल्या चांगल्या पद्धतीचे विचार आपल्याला ऐकायला मिळतील, चांगले वक्ते तयार होतील आणि त्या निमित्तानं एकदा का त्यांच्या लोकांच्यापर्यंत पोहोचलं की दरवर्षी 6 जानेवारीला असा असा कार्यक्रम असतो तर मुलं एक महिना अगोदर तयारी करायला लागतील. तर असं काहीतरी एक कन्स्ट्रक्टिव्ह ज्याला आपण म्हणतो की अशा पद्धतीचं काम आपल्याकडून झालं पाहिजे असं मला वाटतं. खरं तर ज्यावेळेला पत्रकार दिन किंवा असं कुठल्याही निमित्तानं आपण एकत्र येतो त्यावेळेला बोलण्यासारख्या खूप गोष्टी असतात, परंतु ते बोलत असताना त्याचे विषय आणि त्या विषयाला धरून असणाऱ्या काही गोष्टी तिथं असतातच असं नाही. म्हणून त्या त्या अँगलनं समजा आज पत्रकार दिन आहे तर त्या निमित्तानं आज आपल्याशी हा संवाद साधता आला. खरं तर आमच्या मी कालच म्हटलेलं होतं की आज सुट्टीचा दिवस आहे आणि मी थोडंसं विसरून गेलो होतो, कारण गेल्या जवळजवळ एक महिनाभर आमचं इलेक्शनचं काम एवढ्या जोरदार चालू आहे, लोकसभा इलेक्शनचं, की आम्हाला तारखाच लक्षात राहत नाही, वार सुद्धा लक्षात राहत नाही. कारण जवळजवळ 1.5 महिन्यापासून एकही शनिवार रविवार आम्हाला मिळालेला नाही. कंटिन्यू शनिवार रविवार सुद्धा आमच्या जिल्हाधिकारी महोदयांनी सुट्ट्या रद्द केलेल्या होत्या, त्यामुळे आम्ही ते बघणं सोडून दिलेलं होतं की आज शनिवार आहे की रविवार आहे की आज कुठला तारीख आहे. मग काल मला एकदम लक्षात आलं, अरे बापरे उद्या 6 तारीख आहे. मग नियोजन तर काहीच नव्हतं आणि हॉस्पिटलला जाण्याचं आजचं नियोजन होतं, म्हणून म्हटलं की ठीक आहे मी येतो कार्यक्रमाला. तर या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांना भेटण्याचा योग आला. बरेच चेहरे असे आहेत की मला ते अजूनही नवीन आहेत, बरेच जण येऊन भेटून गेलेले आहेत किंवा त्यांची भेट झालेली आहे, पण अजूनही नवीन आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याशी पण चांगल्या गप्पा होतील, त्यांच्याशी पण चांगला संवाद होईल. आणि जसं माने साहेबांनी सांगितलं की त्यांचा जसा अनुभव आहे ते जास्त दिवस इथं माझ्यापेक्षा आहे, त्यामुळे त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे. परंतु जेवढ्या कालावधीमध्ये मला अनुभव आलेला आहे तोही मला चांगल्या पद्धतीचा अनुभव आलेला आहे आपल्या सर्वांच्याकडून, की कुठलीही गोष्ट असेल तर ती विचारून किंवा काय आहे त्याचे मी मगाशी जसं आया म्हणालो की एकांगी कुठलीही गोष्ट न राहता त्याचे पूर्ण सगळे पदर काय काय आहे हे बघून एखादी गोष्ट करणं, त्या गोष्टी मला सुद्धा इथं जाणवलेल्या आहेत. आता थोडंसं प्रशासनाच्याकडून बोलतो की प्रशासनाच्याकडून ज्यावेळेला पत्रकार भवनासाठी असेल किंवा पत्रकार बांधवांच्यासाठी असेल, असं कुठल्याही अँगलनं माझ्याकडून एखादं काही काम असेल की ते आपल्याला करणं आवश्यक आहे, तर तुम्ही 11th आवरला अगदी रात्री कधीही मला सांगितलं तरी मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे.
मोफत आम्हाला आम्ही काढ हो, घर निर्माण सोसायटी आम्ही काढणार आहे.
हा,
पैसे पण झाले, आमचे तयार आहेत पूर्ण.
गावठाण बघायचं सगळ्या गावात.
गावठाण आम्हाला गावठाणातल्या कुठल्या तरी जागा शोधून द्या. गरीब पत्रकार आहे ते 8-10 लोकांना जरी त्याचा लाभ झाला तर आम्हाला काय घर आहेत, पण ज्यांना घरं नाही त्यांची घरं झाली तर बघा.
ते तुमच्या महसूल अंतर्गत त्यांना
बरोबर आहे. चांगला विषय आहे हा, विषय पण चांगला आहे. मी मागच्या वेळेला होतो तर त्या पत्रकार भवनाची त्यांची इच्छा होती, मी जागा पण दिली होती त्यांना, पण मी आता कदाचित यावर्षी झाले की नाही माहिती नाही मला तिथे, परंतु हे पत्रकार भवन तर इथे झालेलं आहे. पण हा एक चांगला उपक्रम आहे, यामध्ये आपण करू शकतो. तर थोडंसं अजून एक यामध्ये गोष्ट अशी आहे की आपण 6 जानेवारीला बोलल्यानंतर 7ला ते विसरून नाही गेलो पाहिजे, कारण आता तुम्ही सांगितले की आम्हाला तारीख आणि वार सुद्धा विसरलेले आहेत, एवढं ते इलेक्शन मध्ये बिझी आहे. तर मग परत अशा गोष्टी मागे राहिल्या आणि नंतर मग असं नको की तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं. तर फॉलोअप जो ज्याला म्हणतो आपण ते थोडंसं असेल तर नक्की ह्या गोष्टी सगळ्या मार्गी लागतील आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करू. त्यासाठी मी कधीही पुढे तयार आहे. आणि मी जसं आता सांगितलं, अशा कुठल्याही उपक्रम किंवा स्पर्धा जर आपण करणार असेल तर त्यासाठी मी पूर्ण सहकार्य करायला आपल्या सगळ्यांना तयार आहे. तर असं काहीतरी वेगळं आपण करूया. तर आजच्या या दिवसाच्या निमित्तानं मी आमच्या महसूल प्रशासनाच्या वतीने सुद्धा सर्व आपल्या पत्रकार बंधूंना एक सन्मानपर म्हणून द्या सगळ्यांना. आणि आपल्यातलं हे ऋणानुबंध, आपल्यातलं हे नातं असंच कायम राहो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
एकदा घेऊ द्या मला साहेबांना.
त्यांच्या हस्ते ते बापू घ्या तुम्ही.
एक जण
हा, फोटो.
एक घ्या, बाकी बापू.